नमस्कार, मी पत्रकार संजय कोळसे. आपण पाहत आहात Inside Story. Inside स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. आज सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला, त्याची घट स्थापना झाली. या घट स्थापनेबरोबरच नवरात्र उत्सव हा आदिशक्तीचे ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे ठाणे आहेत त्या ठिकाणी हर्षोल्लासात पार पाडला जातो. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील शिर्डी आणि शनिशिंगणापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं कोल्हार भगवतीपूर गाव. या कोल्हार भगवतीपूरचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे येथील ग्रामदैवत श्री भगवती माता. आता तुम्ही म्हणाल का यात काय वेगळं? यात वेगळं असं का महाराष्ट्रामध्ये आदिशक्तीचे 3.5 शक्तिपीठं मानले जातात. त्या 3.5 शक्तिपीठाचं एकत्रित वसतिस्थान असलेलं कोल्हार भगवतीपूर हे संपूर्ण भारतवर्षातील एकमेव तीर्थक्षेत्र आहे, म्हणून हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. जानेवारी महिन्यात यात्रा असेल किंवा आत्ताच्या काळात असलेला नवरात्र उत्सव असेल, या नवरात्र उत्सव काळामध्ये निव्वळ जिल्ह्यातीलच नव्हे, परिसरातीलच नव्हे, तर महाराष्ट्रातून आणि परराज्यातून मोठ्या संख्येने भाविक, त्याचप्रमाणे आदिशक्तीचे शक्ती उपासक मोठ्या संख्येने दर्शनाकरता कोल्हार भगवतीपूर येथे येत असतात. नवरात्र उत्सवामध्ये येथे परंपरेनुसार विधिवत संपूर्ण धार्मिक कार्यक्रम पार पाडले जातात. अतिशय हर्षोल्लासात त्याचप्रमाणे मंगलमय वातावरणात कोल्हार भगवतीपूर येथे नवरात्र उत्सव साजरा केला जातो. 3.5 शक्तिपीठाचं एकत्रित वसतिस्थान म्हणून इतकं वैशिष्ट्य याचं मानलं जातं की नवसाला पावणारी भगवती माता अशी हिची ख्याती आहे. ज्या ज्या भाविक भक्तांनी मनोभावे, अंतकरणपूर्वक आणि श्रद्धेने नवस बोलला असेल, जी प्रार्थना केली असेल, ती प्रार्थना व मनोकामना आई भगवतीने पूर्ण केली आहे, असा अनेक लोकांचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या मंदिरात उपवास करणारे म्हणजे घटी बसणाऱ्या भाविक भक्तांची, त्यामध्ये महिला असतील, पुरुष असतील, यांची संख्या मोठी असते. त्या घटी बसणाऱ्यांची सुद्धा सुखसुविधा कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टकडून केली जाते. येणाऱ्या भाविकांची संख्या लाखोने असते, त्यामुळे कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टकडून दर्शनबारीची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. लोणी पोलीस ठाण्याअंतर्गत होमगार्ड्स असतील, पोलीस स्टाफ असेल किंवा SRP unit असेल, या सर्वांच्या माध्यमातून भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना केल्या जातात. CCTV कॅमेरे ठिकठिकाणी लावलेले आहेत, त्यामुळे नियंत्रण ठेवण्यास सोपे जाते. हा एक भाग झाला. देवीच्या नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये पहाटे 5:15 वाजता काकड आरती असते आणि सायंकाळी 7:15 वाजता महाआरती असते. या दोन्ही आरतींच्या वेळेस मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी असते, विशेषतः महिलांची गर्दी खूप असते. या व्यतिरिक्त नवरात्र उत्सव काळामध्ये गावामध्ये वेगवेगळ्या लोकांकडून या 9 दिवसामध्ये देवीला फुलोरा वाहिला जातो, देवीची तळी भरली जाते, त्याला आपण माळ म्हणतो. या 9 दिवसामध्ये वेगवेगळ्या लोकांच्या माळ असतात. वाजत गाजत सायंकाळच्या वेळेस देवीला महाआरतीच्या अगोदर हा फुलोरा वाहिला जातो, साडी चोळी अर्पण केली जाते आणि त्यानंतर महाआरती होते. असं हे रूढी परंपरेनुसार चाललेला हा सगळा नवरात्र उत्सव. या नवरात्र उत्सवामध्ये भाविकांना अतिशय श्रद्धेने या ठिकाणी दर्शन लाभ मिळतो. कोल्हार भगवतीपूरच नव्हे तर परिसरातील सर्व गावातील भाविकांकडून अतिशय श्रद्धेने आई भगवती आदिशक्ती भगवती मातेचा जागर केला जातो. तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची आणि कोल्हार भगवतीपूरची श्री भगवती माता, वणीची सप्तशृंगी माता यांचा अलौकिक संगम असलेल्या या पवित्र शक्तिपीठांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवरात्र उत्सवाच्या काळात परगावहून येणाऱ्या देवीच्या ज्योती या ठिकाणी मोठ्या संख्येने असतात. स्थानिक तळीचा व माळेचा कार्यक्रम, खेळणी, प्रसादालय, खाद्यपदार्थ, पूजा साहित्य व इतर दुकानांची येथे रेलचेल असते. विजयादशमी दसरा सामूहिक सीमोल्लंघन येथे परंपरागत पद्धतीने होत असते. घटस्थापना ते विजयादशमीपर्यंत रूढी परंपरेनुसार व भक्तिभावाने चालणाऱ्या नवरात्र महोत्सवाचा प्रारंभ सकाळी 8 वाजता ग्रामस्थांच्या वतीने अभिषेकाने करण्यात आला. त्यानंतर सिंदूरलेपन, अलंकरण, घटस्थापना व महाआरती झाली. देवीच्या मूर्तीच्या मागील चांदीचे रेखीव मखर व फुलांनी केलेले सुशोभीकरण मनमोहक ठरत आहे. या ठिकाणी नवरात्रोत्सव काळात दररोज दुपारी देवी महात्म्याचे पारायण होते. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती पाठाचे म्हणजेच आईसाहेबांच्या उच्च कोटीच्या सेवेचे या ठिकाणी आयोजन केले जाते.
या दुर्गा सप्तशती पाठाकरिता निव्वळ कोल्हार भगवतीपूरमधीलच नव्हे तर आजूबाजूच्या गावातील, त्याचप्रमाणे आजूबाजूच्या तालुक्यातूनही भाविक भक्त महिला या ठिकाणी दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचन करण्यासाठी येतात. कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्ट आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने या दुर्गा सप्तशती पाठाच्या वाचनाचे आयोजन दरवर्षी केले जाते. अष्टमीस नवचंडी यज्ञास प्रारंभ होतो तर नवमीस पूर्णाहुती दिली जाते. मंदिरात तसेच सभोवताली व प्रमुख रस्त्यांवर केलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईमुळे परिसर झगमगटून गेला आहे. या श्री भगवती देवीच्या मंदिराच्या बाबतीत अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. त्यातील प्रमुख आख्यायिका म्हणजे पूर्वाभिमुख असलेले येथील भगवती मातेचे मंदिर हेमाडपंथी बांधकामाचे आहे. मंदिर पुरातन काळात उभारले गेले असून जीर्णोद्धाराच्या वेळी जमिनीमध्ये सुमारे 50 ते 60 फूट खोलवर खोदकाम करूनही मंदिराचा पाया त्यावेळी सापडला नव्हता तथा शिलालेख सदृश अन्य पुरावाही त्यावेळी मिळाला नाही. त्यामुळे मंदिराच्या स्थापनेचा निश्चित काळ सांगता येत नाही. संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील सरदारांच्या जहागिरीतील कोल्हार भगवतीपूर हे गाव होते. आळंदी येथील एका ग्रंथात ज्ञानेश्वर महाराजांनी नेवासा ते आळंदी प्रवासात या मंदिरात मुक्काम केल्याचा उल्लेख आहे. त्याचप्रमाणे विजयनगर बहामनी साम्राज्याच्या काळात मोठमोठ्या राजवाड्यांमध्ये, गडकिल्ल्यांमध्ये तथा मंदिरांमध्ये जे सिंहाचे शिलालेख आढळायचे तशाच प्रकारचे शिलालेख जुन्या भगवती माता मंदिराच्या मंदिरात त्यावेळी आढळले होते. त्यामुळे हे मंदिर विजयनगर साम्राज्याच्या काळात उभारले गेले असावे असा एक कयास होता. विजयनगर साम्राज्याचा काळ म्हणजे आत्तापासून 600 वर्षापूर्वीचा मानला जातो. जुन्या कोल्हाळेश्वर महादेव मंदिरातील मोठ्या नंदीच्या पाठीमागील बाजूकडून ते थेट भगवती मंदिराच्या पाठीमागे पोहीपर्यंत पूर्वीच्या काळी जमिनीखालून भुयार असल्याचे सांगितले जाते. ते भुयार आता सापडत नाही. या व्यतिरिक्त अनेक आख्यायिका व मंदिर स्थापनेविषयी अनुमान सांगितले जातात. भगवती देवीचे मंदिर शेकडो वर्षापूर्वी उभारले गेले असावे असा कयास आहे.
1 कोटीहून अधिक खर्च करून कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टच्या माध्यमातून देवी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. मंदिराचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे मंदिर परिसरामध्ये पेव्हर ब्लॉक बसवल्यामुळे व ठिकठिकाणी वृक्षारोपण केल्यामुळे देवी मंदिराचा परिसर अतिशय विलोभनीय आणि आकर्षक बनला आहे. कोल्हार भगवतीपूरच्या आदिशक्ती भगवती मातेचा नावलौकिक जसा सर्वदूर पसरला आहे, तसेच आई भगवतीचे चमत्कारही लोकांना जाणवतात. आई भगवतीच्या रूपाने कोल्हार भगवतीपूरचं एक मोठं शक्तिस्थळ उपलब्ध असल्यामुळे येथील भाविक भक्त या आई भगवतीच्या चरणी सदैव नतमस्तक. श्री भगवती मातेच्या संदर्भातील ही स्टोरी आपल्याला कशी वाटली, आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आमची ही स्टोरी आणि या अशाच स्टोरी पाहण्यासाठी आमच्या Inside Story या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.